नमस्कार. अ, एकदा काय झालं, एक ड्रायव्हर होते, त्यांना म्हटलं चला आम्हाला आमच्या गावाला जायचं आहे. तर ते आले, दोन तीन दिवस आम्ही गेलो आलो वगैरे वगैरे. मग त्यांना बाबांनी काही पैसे वगैरे दिले. तर ते जे काका आहेत ड्रायव्हर काका, ते आता नाही आहेत म्हणजे. आणि ते असेच साधे कामं करायचे वगैरे वगैरे. पण तिकडनं आल्यानंतर मी एकदा त्यांच्या घरी गेलो, म्हटलं की जातात हे रोज येतात, ड्रायव्हरकी वगैरे करतात, कधी शेतातले मोलमजुरीचे कामं करायचे आणि त्यांना बोला ए चलो, ते जायचे. आणि नंतर मग लक्षात आलं की त्यांच्या घरी गेल्यावर की त्यांची मुलं चार्टर्ड अकाउंटंट आहेत, ते खूप श्रीमंत वगैरे आहेत, पण असेच साधा ड्रेस घालून ते ड्रायव्हरकी वगैरे करायचे. आणि मग त्यांच्या मुलांना विचारलं, ए भैया उनको ये बताना मत किसको. मी म्हटलं असं का बरं? तर ते म्हणाले की त्यांना बिझी राहायला आवडतं आणि ते मंदिर साफ करतात, ड्रायव्हरकी करतात, कोणी ट्रिपला बोलवलं तर त्यांच्याबरोबर चालले जातात, ते बिझी राहतात म्हणे आणि सतत देवाचं नाव घेत असतात. मग मी त्यांच्या गुरूंना पण विचारलं, नाही ते म्हणे ते नम्र राहायचा प्रयत्न करतात म्हणे, त्यामुळे ते तसं जीवन जगतात आहे अगदी साधं. आणि मग ते वारल्यानंतर त्यांच्या गुरूंना पण विचारलं की ते चांगल्या गतीला गेले म्हणाले, इतकं सुंदर साधं लाईफ, एवढे श्रीमंत घरचे असून कोण जगतं म्हणे. लोकं तर सतत टी व्हीवर यायचं, प्रसिद्ध व्हायचं, पैसे कमवायचं, हे करायचं ते करायचं, आपलं नाव करायचा प्रयत्न करत असतात, पण ते किती साधे राहिले. त्यांच्या घरच्यांबद्दल दोन चार लोक जणांच्या व्यतिरिक्त कोणालाच माहीत नव्हतं. अबे इधर आ या शब्दात बोलायचे त्यांना काही जण, पण ते काही मानून नाही घ्यायचे, कारण की त्यांना बिझी राहायचं होतं भगवंताच्या नामसंकीर्तनात आणि लोकांच्या सेवेमध्ये. ठीक आहे, तर इतकं साधं समर्पित लाईफ जगणारे पण आपल्यामध्ये लोकं आहेत की ज्यांचं लोकांना नाव पण माहीत नाही, मी घेणार पण नाही. तर तसं आपण चांगलं समर्पित जीवन जगायचा प्रयत्न करूया, पारमार्थिक जीवन. बस हाच संदेश त्यांच्या गुरूंनी पण दिला, त्यांनी पण दिलेला आहे. धन्यवाद.